अ, नमस्कार, मी तन्वी. माझ्या शाळेचे नाव श्री रोकडोबानाथ विद्यालय भांडगाव. आज आमच्या शाळेमध्ये आनंदी बाजार भरला आहे. या आनंदी बाजाराचे संकल्पक पवार सर आणि आम्हाला सहकार्य करणारे आदरणीय श्री कदम सर आणि आमचे शिक्षक स्टाफ आहे. हा आनंदी बाजार भरण्याचा हेतू म्हणजे मुलांना गणिताची आकडेमोड यावी आणि गणित सुधारावे म्हणून हे काय केला जातं. यामध्ये त्यांना किती भांडवल लागले किंवा किती नफा किती झाला, तोटा किती झाला हे समजते. आणि काही मुले जोड्या जोड्या घेतल्या म्हणजे त्यांनी पार्टनरशिप केली, या यामुळे त्यांना पार्टनरशिप समजते. आणि आमच्या बाजारामध्ये असे चार भाग केले आहेत, एक फ्रुट्स, एक व्हेजिटेबल्स, एक तिखट आणि एक गोड, अशा प्रकारचे चार भाग आहेत. याने काय होतं, मुलांना ना व्यावहारिक ज्ञान समजते आणि मुलांचे ग्राहकांची कन्व्हर्सेशन समजते. म्हणजे एखादा मुलगा जर शिकला नाही तर मोठं जाऊन तर बिझनेस जर केला तर त्या बिझनेस बद्दल त्याला लाज वाटू नये किंवा बिझनेस करताना आपलं बोलण्याचं आकर्षण सर्वात सर्वात महत्वाचं असतं. ते आकर्षित आपण आपल्या ग्राहकांना आकर्षित कसं केलं पाहिजे हे याच्यातून त्यांना समजतं. अशा प्रकारे आमचा आनंदी बाजार असतो. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव अधिका महादेव दुर्गे. मी मी सहावी अ मध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव श्री रोकडोबानाथ विद्यालय भांडगाव आहे. हा आमचा बाजार बाजार म्हणजे आनंदाचा बाजार असतो. आपण बाजारात सर्व मोठी माणसं पाहतो, पण या बाजारात सर्व लहान मुले आहेत. आपण सगळे या या लहान मुलांना प्रोत्साहन केले तर खूप छान होईल. लहान मुले आहे ना, लहान मुलांनी खूप सारे वस्तू गोष्टी मांडल्या आहेत. तुम्हाला या बाजारात जे काही पाहिजे, जे खायला काही भाजीपाला वगैरे ते सर्व या बाजारात मिळते.
नमस्कार, माझे नाव श्रेया मधुकर खरात. मी इयत्ता सहावी मध्ये शिकत आहे. आज श्री रोकडोबानाथ विद्यालयामध्ये आनंद बाजार भरत आहे. त्यासाठी खूप मुलांनी सहभाग घेतला आहे. त्याच्यामध्ये मी पण भाग घेतलेला आहे. त्याच्यामध्ये मी इडली आणि पास्ता विकत आहे. खूप माझी खरेदी झालेली आहे आणि मला हे विकत असताना एका दुकानदाराचा अनुभव येत आहे. दुकानदार गिऱ्हाईकाशी कसं बोलतो, कसं विकतो, त्याचे पैसे कसं कमवतो, कसा फायदा घेतो, ह्याच्यावरनं मला अनुभव येतो आहे. आज मला खूप आनंद वाटत आहे.
नमस्कार, माझे नाव स्नेहल. मी आता आठवी शिकत आहे. आम्ही मागचे तीन वर्ष झाला हा म- आनंद मेळावा साजरा करतो. त्यामध्ये शिक्षक, विद्यार्थी, स- गावातले लोकांनी सगळा सर्वांनी सहभाग घेतला आहे. आम्हाला यातून शेतक शेतकऱ्यांचे महत्त्व कळत आहे की त्यांना त्यांना किती आ- स्वतः प- कष्ट करून पीक उगवत आहे. त्यातले आम्ही अ, त्याची गावातले लोक किती कवडीमोल किंमत करतात ते सगळं आम्हाला कळते. आता विकताना विद्यार्थ्यांना आहे ना ह्यातला नफा तोटा कसा करतो ते कळत आहे.
आज श्री रोकडोबानाथ विद्यालय भांडगाव या ठिकाणी आनंद बाजाराचं आयोजन केलेलं आहे. बाजारामध्ये भेट दिल्यानंतर मुलांनी सर्व प्रकारचे भाजीपाला, खाद्यपदार्थ जे जे स्वयंपाकघरामध्ये आवश्यक आहेत ते सगळ्या भाजी बाजार विकण्यासाठी आणलेला आहे आणि खूप उत्साहाने सगळे पालक, ग्रामस्थ बाजाराला भेट देत आहेत. बाजाराचा उद्देश असा आहे की खरं तर मुलांना दुकानामध्ये गेल्यानंतर जर शंभरची नोट दिली तर थोडंसं सामान घेतल्यानंतर जे माघारी येतात पैसे त्याचा हिशोब सांगता आला पाहिजे. आणि शालेय शिक्षणामधून विद्यार्थ्यांना व्यवहार ज्ञान तसेच आपण एखादी वस्तू विकल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला थोडासा तरी फायदा व्हावा, जेणेकरून आपले कष्ट आहेत, आपण त्याच्यासाठी वेळ वाया घालवलेला आहे आणि त्याच्यामधून आपल्याला थोडासा नफा मागे राहून समोरचा जो वस्तू विकत घेतो त्याला सुद्धा आनंद मिळाला पाहिजे, अशा प्रकारचा उद्देश आहे याच्यामध्ये. आणि बाजारामधून खरंच एकदम छान प्रकारचं शिक्षण दिलेलं आहे. फक्त भाजीपालाच नाही तर अगदी पाणीपुरी, भेळ, सामोसे, सँडविच यासारखे खाद्यपदार्थ सुद्धा मुलांनी अगदी आनंदाने विक्रीसाठी आणलेले आहेत. आणि कुठलीही लाज बा न बाळगता येणाऱ्या प्रत्येक ग्रामस्थाला, ग्राहकाला, पालकांना मुलं आकर्षित करून आपला माल कसा विकला जाईल याच्याकडे लक्ष देत आहेत. आणि आनंदाने बाजाराचा आनंद अगदी पालकांना, ग्रामस्थांना सुद्धा देत आहेत. आणि थोड्याशा वस्तूंमधून आपल्याला थोडा थोडका तरी नफा घेता येईल अशी ह्या मुलांची अपेक्षा आहे. आणि शिक्षकांचाही त्याप्रमाणे त्यामध्ये उद्देश सफल होत आहे की आपल्या मुलांना व्यवहार ज्ञान पक्क यावं, समाजामध्ये आपला माल खपवण्यासाठी कोणती कला उपयोगात आणावी याचं ज्ञान देण्यासाठी प्रयत्न.
आहे जो आनंदी बाजार आहे, अतिशय अ, चांगला उपक्रम आहे. मुलांच्या मध्ये अ, जे काही अ, सामाजिक अ, कार्य आहे त्यामध्ये सामाजिक ज्ञान वाढते, व्यावहारिक ज्ञान वाढवण्यासाठी अतिशय अ, उपयुक्त असा हा आनंदी बाजाराचा उपक्रम आहे.
आज श्री रोकडोबानाथ विद्यालयातर्फे आपल्या गावामध्ये जो आनंद बाजार जी जी संकल्पना राबवली जाते ती नक्कीच हा उपक्रम नक्कीच मुलांसाठी प्रेरणादायक आहे. कारण की शाळे शालेय जीवनासोबत व्यावहारिक जीवनामध्ये जे काही व्यवहार होतात किंवा जी देवाणघेवाण होते ती कशा पद्धतीने होते, किंवा इवन आपण ज्यावेळेस बाजारला जातो यवतला, तर यवतचा बाजार कसा असतो, तिथं कशा पद्धतीचे व्यवहार होतात, व्यापार कसा असतो किंवा आपली मार्जिन ठेवून आपण कसा माल विकला पाहिजे, या बाबतीत मुलांना नक्कीच ज्ञान प्राप्त होते. एक व्यावहारिक ज्ञान त्यांना यामधून भेटणार आहे. शिवाय आम्हा ग्रामस्थांना, नागरिकांना सुद्धा आज जसा यवतचा बाजार असतो ते वातावरण आज आपल्या गावामध्ये पाहायला भेटतंय, त्याचा नक्कीच आनंद होतोय.
हा, आज अ, रोकडोबानाथ विद्यालय भांडगाव येथील विद्यार्थ्यांनी आनंद बाजार भरवला आणि तो अत्यंत अतिशय चांगल्या तऱ्हेने त्याला प्रतिसाद मिळाला आहे आणि मुलांनी चांगल्या तऱ्हेने तो व्यवस्थित पार पडलेला आहे.
मारुती पवार, श्री रोकडोबानाथ विद्यालय भांडगाव या शाळेत मी उपशिक्षक म्हणून काम करत आहे. सध्याचं वातावरण तुम्ही पाहता की आजचा जो उपक्रम आहे आनंद बाजार, या आनंद बाजाराच्या उपक्रमामध्ये अनेक विद्यार्थी हा आनंद पद्धतीने हा उपक्रम साजरा करत आहेत. आणि विशेष म्हणजे या उपक्रमामध्ये सर्व पालक, त्याच्यानंतर ग्रामपंचायतला सगळे कर्मचारी व सरपंच, उपसरपंच, बाकी सर्वजण ज्या उत्स्फूर्तपणे याच्यामध्ये भाग घेत आहेत. आणि म्हणून या आनंद बाजारामध्ये ज्या निश्चितपणाने होणारे होणारे ज्या मुलांचे कलागुणांना वाव देण्यासाठी हा उपक्रम घेण्यात आलेला आहे. आणि म्हणून या उपक्रमाच्या अंतर्गत गेल्या दोन हजार तेवीस च्या कालखंडामध्ये ज्या मुलांची जी उलाढाल झालेली होती, सत्तर हजाराच्या आसपास उलाढाल झालेली होती. आता तुम्ही पाहताय की या ठिकाणी जे झालेले उलाढाल जे आपण पाहतो की निश्चितपणाने मुलांना उत्स्फूर्तपणे देणारी एक माहिती आहे. तुकाराम महाराजांची पालखी असो किंवा ज्ञानेश्वर माऊलीची पालखी असो, जसं या भक्त संप्रदायामध्ये जे वारकरी संप्रदायातले असणारे किंवा जे सामान्य नागरिक याच्यामध्ये न्हावून जातात, तसंच अशा या उपक्रमामध्ये सुद्धा आनंद क्षणी जे पालक, त्याच्यानंतर असणारे गावातले जे नागरिक आणि विशेष विद्यार्थ्यांनी याच्यात न्हावून गेलेले आहेत. आणि म्हणून या उपक्रमाअंतर्गत ज्या निश्चितपणाने अत्यंत असं आनंददायी वातावरण ज्या आपल्या सर्व ठिकाणी ह्या भांडगाव गावामध्ये पाहायला मिळतंय.
श्री रोकडोबा विद्यालय भांडगाव अ, येथील अ, हायस्कूल आणि सर्व शिक्षकांच्या मदतीने अ, सर्व मु- मुलांसाठी आम्ही आनंदी बाजाराचं आयोजन केलेलं आहे. हे पाच वर्ष आहे. अ, वर्गात चार भिंतीच्या आत तर मुलं शिकतात, पण अ, व्यवहार ज्ञान त्यांना व्हावं आणि संवाद कौशल्य वाढावं म्हणून अ, ही बिनभिंतीची उघडी शाळा, लाखो इथले गुरु, आणि ह्या अ, उपक्रमातून मु- मुलांना एक अनुभव मिळतो आणि त्यांचं कौशल्य वाढण्यास मदत होते. अ, गावकरी, भांडगाव ग्रामस्थ, सर्व पालक यांनी चांगल्या प्रकारे इथं सहकार्य केलं आणि इथं गर्दी खूप झालेली आहे आणि मुलंही आनंदी दिसते आणि खऱ्या अर्थाने हा आनंदी बाजार या ठिकाणी आज साजरा झालेला आहे.
नमस्ते, मी संतोष मारुती दोरगे, उपशिक्षक, श्री रोकडोबानाथ विद्यालय भांडगाव. आमच्या विद्यालयाच्या वतीने विद्यालयाचे प्राचार्य सन्माननीय कदम सर, या विभागाचे विभाग प्रमुख सन्माननीय पवार सर यांच्या नियोजनातून आज विद्यालयातील विद्यार्थ्यांनी श्री रोकडोबानाथांच्या मंदिराच्या समोर या ठिकाणी आनंदी बाजाराचं आयोजन केलेलं होतं. या बाजारामध्ये साधारणपणे शंभर स्टॉल त्या ठिकाणी लावण्यात आलेले होते. अगदी लहान सहान कोथिंबिरीपासून तर या ठिकाणी उपवासाच्या रताळ्यापर्यंत लागणाऱ्या सर्व ज्या वस्तू आहेत, त्याच्यामध्ये भाजीपाला असेल, फळे असतील, फळभाज्या असतील, खाद्यपदार्थ असेल, अशा सर्वच पदार्थांचं पदार्थांचे स्टॉल या ठिकाणी लावण्यात आलेले होते, की जेणेकरून उद्या शुक्रवार हा भांडगाव गावासाठी त्या ठिकाणी बाजार असतो, त्याची उणीव त्या ठिकाणी भासू नये, लोकांना बाजारामध्ये उद्या जाऊ लागू लागू नये, यासाठी अशा प्रकारच्या या बाजाराचं आयोजन केलेलं आहे. या बाजारात या ठिकाणी आता त्या ठिकाणी पूर्ण होत आहे, संपत आहे. या बाजारामध्ये साधारण साधारणतः पंच्याहत्तर हजारापर्यंत या ठिकाणी उलाढाल झालेली आहे आणि चांगल्या प्रकारचा प्रतिसाद ग्रामस्थांचा आम्हाला लाभत आहे. आणि त्या निमित्ताने या ठिकाणी मी सर्व ग्रामस्थांचे मी मनापासून या ठिकाणी विद्यालयाच्या वतीने मनपूर्वक त्या ठिकाणी आभार मानतो की चांगल्या उपक्रमासाठी निश्चितपणे चांगल्या प्रकारचं प्रतिसाद या ठिकाणी ग्रामस्थांकडून आम्हाला मिळत आहे. पुन्हा एकदा ग्रामस्थांचे मी धन्यवाद त्या ठिकाणी मानतो.